लक्षवेधी क्रमांक 9.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, राज्य शासनाच्या ऊर्जा, सार्वजनिक आरोग्य, वैद्यकीय शिक्षण, ग्रामविकास, सामाजिक न्याय, उद्योग, कामगार, परिवहन, नगरविकास म्हणजे थोडक्यात राज्यातल्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये ज्या पद्धतीनं कंत्राटी पद्धतीचे कामगार घेतले जातात आणि त्यांना जे मानधन किंवा त्यांना जो पगार दिला जातो त्याच्याबद्दलची स्पष्टता होणं अपेक्षित आहे. त्यासाठी ही लक्षवेधी मी लावलेली आहे. खरं म्हणजे ही लक्षवेधी लावत असताना माझ्या समोर असा एक लोकप्रतिनिधी म्हणून प्रश्न आहे की आपण या कंत्राटी कामगारांचा जो कायदा काढला <clears throat> तो एका बाजूला सरकारी यंत्रणेवरती खर्च कमी व्हावा आणि त्याच वेळेला जे बेरोजगार लोक आहेत त्यांना सुद्धा संधी मिळावी हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. आजच्या अलीकडच्या काळामध्ये कंत्राटी कामगारच जास्त काम करतायत सरकारी कामगारांच्या पेक्षा सुद्धा, का तर ते परमनंट नसतात, त्यामुळे साहजिकच त्या सगळ्या लोकांना आपल्या सगळ्यांच्या सेवेत राहणं आणि कुठल्याही परिस्थितीत काम चांगलं करून परत कामात राहणं अशी पद्धतीची त्यांची भावना असते. आता या सगळ्यांना ज्या काही शासनाच्या सगळ्या सुविधा आहेत, शासनाचे जे काही सगळे कामगारांच्या विषयक नियम आहेत, त्या सगळ्या नियमांच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं त्यांना लाभ मिळाला पाहिजे ते लाभ मिळण्यासाठी कुठल्याही डिपार्टमेंटच्या यंत्रणेकडनं काही काम होत नाही. लक्षवेधीला अपेक्षित असणारं उत्तर होतं ते लक्षवेधीला अपेक्षित असणारं उत्तर डिपार्टमेंटनं दिलेलंच नाही. आमचं काय म्हणणं आहे अध्यक्ष महोदय, माजी मंत्री महोदय, आपल्याला एवढीच विनंती होती की 1970चा जो कामगार कल्याण कायदा आहे त्याच्याप्रमाणे ज्या पद्धतीनं प्रॉव्हिडंट फंड असेल, बाकीच्या सगळ्या एकूण सगळ्या सुविधा असतील, त्या सगळ्या सुविधा देण्याबद्दल कंत्राटी कामगारांना ही डिपार्टमेंट काम करतात का याच्यावरती मॉनिटरिंग व्हायला पाहिजे. याच्यामध्ये कुठंच उल्लेख नाही की त्याबाबत काय करायला पाहिजे. आज मी आपल्याला 2, 3, 4 उदाहरणं देतो. DM enterprises नावाची एक मुंबई पुण्यातली कंपनी आहे, कोल्हापूर शहरातल्या CPRचं काम करते, 5,000 रुपये देते आणि 15-20 हजार रुपये त्या DM एंटरप्राइजेसच्या सगळ्या खात्यावरती जातात. अकाउंट पे ते देत आहेत काय? अजिबात नाही. आता CEC company, मागच्या आठवड्यात सुद्धा CEC कंपनीच्या बद्दल आम्ही ज्यावेळी आक्षेप घेतले, ग्रामपंचायतीचे सगळे डाटा एंट्री ऑपरेटर असतील, जलसंधारणच्या विभागातले सगळे काम करणारे लोक असतील, अजिबात या लोकांना पैसे देण्याबद्दल ज्या पद्धतीची कमालीची टाळाटाळ केली जाते या लोकांची चौकशी करणं अपेक्षित आहे. मागच्या आठवड्यामध्ये जलसंधारणच्या विषयामध्ये ज्यावेळेला आम्ही सांगितलं त्यावेळी सैनिक एंटरप्राइजेस नावाची जी काही कंपनी आहे अत्यंत गंभीर असे आक्षेप आहेत, 6-6 महिने पगार देत नाहीत तरी सुद्धा ते सगळे लोक थांबतायत. MSCB मध्ये काम करणारी ग्लोबल नावाची कंपनी आहे, या सगळ्या कंपन्यांनी ज्या पद्धतीनं कंत्राटी कामगारांना छळलंय त्या सगळ्या छळवणुकीचा हिशोब घेतला पाहिजे आणि त्यासाठी ही लक्षवेधी आम्ही मांडलेली आहे. माझी विनंती अशी आहे, या लक्षवेधीच्या अनुषंगानं माझा पहिला प्रश्न आहे मंत्री महोदयांना असा की कोणत्याही परिस्थितीमध्ये सगळ्या विभागाचे जे जे काही कंत्राटी कामगार असतील त्या कंत्राटी कामगारांना 1970च्या कायद्याप्रमाणे जे लाभ मिळाला पाहिजे त्याच्याबाबतचा अहवाल घेऊन संबंधित यंत्रणांच्या योग्य त्या सूचना देऊन जे अशा पद्धतीने काम करत नसतील त्यांना ब्लॅकलिस्टेड करण्याबद्दल आपण निर्णय घ्याल काय? प्रश्न क्रमांक 1. आणि प्रश्न क्रमांक 2 असा आहे की मी ज्याचा उल्लेख केला ती CEC company आज डाटा एंट्रीच्या सगळ्या महाराष्ट्रातलं आंदोलन होतं, त्या आंदोलनामधला सगळ्यात सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर त्या CEC कंपनीचा आहे. इथं सांगितलेल्या DM एंटरप्राइजेसचा विषय आहे, त्याची अवस्था तीच आहे. जलसंधारणामध्ये काम केलेल्या CECचा आपल्या सैनिकचा तोच अनुभव आहे. या कंपन्यांच्या वरती विशेष आजच्या आज ऑर्डर देऊन त्याचा कामगार विभागाच्या वतीनं सर्वे करून त्यांना ब्लॅकलिस्टेड करण्याबद्दल तात्काळ निर्णय घ्याल काय? प्रश्न क्रमांक 2 आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न की जो भविष्य काळातल्या सगळ्या कंत्राटी कामगारांच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त आणि आवश्यक आहे. अशा पद्धतीनं या सगळ्या कामं करत असताना या सगळ्या कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्यांची एक आणखीन तक्रार असते की शासनाच्या यंत्रणेकडून आम्हाला पैसे मिळाले नाहीत. आता शासनाच्या यंत्रणेकडून पैसे मिळाले नाहीत म्हणून जर का आपण त्याला एक तारखेला ज्या एजन्सीला आपण हे काम दिलेलं असतंय त्या एजन्सीची तक्रार असते की शासनाकडून अद्याप आम्हाला पैसे मिळाले नाहीत. हे त्या एजन्सीचं आणि त्या शासनाच्या यंत्रणेचं काम आहे की त्या दोन यंत्रणा दोन विभागाने अत्यंत जबाबदारीनं 1 तारखेला हा पगार त्या लोकांच्या 7 तारखेला पगार व्हायला पाहिजे, कायद्यात तरतूद आहे. अशा पद्धतीनं जर काय पैसे द्यायला उशीर होत असेल तर त्या डिपार्टमेंटची सुद्धा जबाबदारी आहे. कंत्राटी कामगार आशेने बसलेला असतो तर त्या सगळ्या कंत्राटी कामगारांना महिन्याच्या 7 तारखेला कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांचं वेतन त्यांच्या खात्यावर होण्याबद्दलचा जो काय अपेक्षित निर्णय आहे त्याच्याबद्दल एक धोरणात्मक निर्णय कंत्राटी कामगारांच्या विषयावर कामगार विभाग घेऊन सगळ्या डिपार्टमेंटला सक्ती करेल काय?
सन्माननीय सदस्य प्रकाश यांनी कामगारांच्या वेतनाबद्दल प्रश्न मांडला. ज्यावेळी आपण कॉन्ट्रॅक्ट नेमतो, त्या कंपनीला सांगतो तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घ्या किंवा कुठल्या एजन्सीला सांगतो, त्यावेळेला ते एजन्सी फायनल करत असताना निश्चित PFचा नंबर असला पाहिजे, त्याच्याकडे ESI number असला पाहिजे, हे पडताळणी केली जाते. ज्यावेळी त्यांना आपण काम देतो त्यावेळेला त्याचं पहिल्या कालावधीमधला ESI आणि PF भरला आहे का नाही त्यानंतर त्याला अप्रूव्ह केलं जातं. आणि ज्यावेळेला आपण कॉन्ट्रॅक्ट देतो त्यावेळेला मंथली पेमेंट ज्यावेळी आपण कंपनी एखाद्या एजन्सीला देते त्यावेळेला मागल्या महिन्यातला PF आणि ESI भरलाय की नाही यावरती पडताळणी करूनच पुढला पेमेंट केला जातो. पण काय गोष्टी प्रकाशने सांगितल्या, आमदारांनी सांगितलं की काय गोष्टी अशा जर असतील तर पर्टिक्युलर काय कंपन्या असतील, काय सांगितलं असेल. पण दुसरा एक तुम्ही प्रश्न मांडला की सगळ्या ह्या डिपार्टमेंट, 4 डिपार्टमेंट, 5 डिपार्टमेंटमध्ये ताबडतोब आजच्याच आदेश दिले जातील आणि त्या एजन्सी आणि ते डिपार्टमेंट ह्यांच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट भरती झालेल्या कामगारांना रेग्युलर पगार मिळतोय की नाही आहे, त्यांचे बेनिफिट रेग्युलर मिळते की नाही याची पडताळणी केली जाईल. आणि अशा काही कंपन्या असतील तर ताबडतोब आम्ही त्यात चौकशी करू. महिन्याच्या आतमध्ये त्या जर असं काय आढळलं तर त्या कंपनीवर आणि त्या सप्लाय कॉन्ट्रॅक्टवरती तातडीनं कारवाई केली जाईल.
बच्चू कडूजी.
अध्यक्ष महोदय, खरं तर हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. का कंत्राटी कामगार आपण कुठं ठेवू शकतो आणि कुठं नाही ठेवू शकत. एखादी कंपनी जर ही कायमस्वरूपी काम करत असेल, म्हणजे कायमस्वरूपी वस्तू तयार करत असेल, अर्थात जर मोटर एखाद्या महिंद्रा अँड महिंद्रा असेल तर त्यामध्ये ही जे काम मिळणार आहे ते कायमस्वरूपी आहे, ते काही तात्पुरत्या स्वरूपाचं नाही आहे. अध्यक्ष महोदय, कंत्राटी काम देताना आपला जो नियम आहे त्याप्रमाणे कंत्राटी कामगाराची संख्या त्या फॅक्टरीमध्ये किती असली पाहिजे याचा काही ताळमेळ नाही आहे.
त्या संदर्भात महाराष्ट्रातल्या सगळ्या कंपनीकडून अहवाल घ्यावा आणि जिथं कंत्राटी आणि कायमस्वरूपी कामगार याचा ताळमेळ बसत नसेल तर कंत्राटी किती ठेवावं आणि कायमस्वरूपी किती ठेवावं याचा खरं तर अहवाल घ्यावा आणि त्या संदर्भात कारवाई आपण केली पाहिजे. एक हा प्रश्न आहे. दुसरा अध्यक्ष महोदय, का कंपनी कधी कामगाराला काढून टाकतं तुम्हाला माहित आहे का? त्याला सूचना देत नाही, काही नाही, उद्यापासून येऊ नको, म्हणजे जसं काही तो एखाद्या वाड्यावर कामावर आहे अशा पद्धतीची व्यवस्था आहे, हे तुम्हालाही माहित आहे. आणि ते काढल्यानंतर अपील आपल्याला औद्योगिक न्यायालयात द्यावं लागतं. तुम्हाला पण तो अधिकार नाही, तुमच्या कामगार अधिकाऱ्याला पण अधिकार नाही आहे. यामध्ये दुरुस्त करावं लागेल ना काळाच्या अगोदर, नाही तर काढल्यानंतर. एकतर काळाच्या अगोदर आपण असं केलं पाहिजे अध्यक्ष महोदय, का त्याला काळात असेल तर नोटीस तर द्या, काय कारण आहे काळाचं. तर एवढी वेठबिगारी अध्यक्ष महोदय, आला ना उद्यापासून कामाला येऊ नको. अध्यक्ष महोदय उद्यापासून नाही आला म्हणजे बनतो आणि मग अपील करतो औद्योगिक न्यायालयात, तिथून ते तो जिंकला तर तो जाते सर्वोच्च न्यायालयामध्ये, मग त्या कामगाराचं वाटोळं होऊन जातंय. कामगार मंत्र्यानं जरी एखाद्या मालकाला बोलावलं तर तो मालक येत नाही, तिथला मॅनेजर येत नाही. कित्येक उदाहरण आहे. काळाच्या पूर्वी मला वाटतं कामगार अधिकाऱ्याच्या मार्फतच तो काढला गेला पाहिजे, कंपनीकडून काढला गेला नाही पाहिजे. या कायद्यामध्ये दुरुस्त करण्याचं विधेयक आपण आणणार का? दुसरा अध्यक्ष महोदय, काल परवा कंत्राटी कामगार आपल्या बाजूनं सोलर कंपनीत मरण पावले, चिथळे चिथळे उडवले, कोणाचा हात कुठं, कोणाचं डोकं कुठं, 9 कामगार अध्यक्ष महोदय त्याचे प्रेत सापडले नाही आणि कंपनी 25-30 लाख रुपये देऊन मोकळं करताय. एक नाही 4 घटना झाल्या त्या कंपनीमध्ये. आपण यावर कुठंतरी नाही, माझ्याकडे 4 घटनेची सगळी माहिती आहे अध्यक्ष महोदय. या सगळ्या याच्यामध्ये मग आपला ऑफिसर तो तिथं व्हिजिट देतं, पाहतं, मग त्याच्यावर कारवाई नाही करत. त्या अधिकाऱ्यांना हे पाहायला नको काय? ह्या सगळ्या व्यवस्था तुम्ही जर पूर्ण अध्यक्ष महोदय वर्षभरातलं जर पूर्ण जर माहिती घेतली तर 500-600 कामगार दर वर्षाला मरतात, काम करता करता मरतंय. यावर आम्ही सरकार म्हणून काही करत नाही. मग एवढी मोठी यंत्रणा काय काम करतं ते पाहिलं पाहिजे. त्याच्यावरही आपण कशा पद्धतीनं कायद्यात अधिक दुरुस्ती करता येईल यावरही निर्णय घ्यावा. अर्धा वेळ कामगार अध्यक्ष महोदय 8,000 रुपये महिन्यानं पगार करतात त्या महिला, वर्ष वर्ष निघून गेले. बस तीनच प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. आणि तुम्ही कामगार मंत्री आहे, तुमच्या नावात शिवाजी आहे, घ्या तलवार हाती थोडीशी, काय हरकत आहे? आणि त्या अर्धा वेळ कामगारासाठी आपण पूर्ण वेळ कधी करणार? हे काय प्रकार आहे? अर्धा वेळ, पूर्ण वेळ, त्याच्या अर्धा वेळ, हे बंद झालं पाहिजे. ते बंद करा आणि पूर्ण वेळ म्हणून त्याला पगारी घ्या, नियमित घ्या.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय बच्चू कडूंनी 2-3 प्रश्न उपलब्ध केले, त्यातला एकच पहिलाच प्रश्न ह्या लक्षवेधीच्या माध्यमातून आहे.
पटकन प्रश्न तुझ्या पटकन.
बाकीचे जे 2 प्रश्न आहेत ते इतरत्र झालेले प्रश्न आहेत, त्याच्यावरती लक्षवेधी प्रश्न उत्तर आहे. एक तर पहिला प्रश्न तिने केला की कॉन्ट्रॅक्टला कधी काढलं जातं, कॉन्ट्रॅक्टच्या लेबरचा कधी काढलं जातं. कायमस्वरूपी असतील त्यांना नोटीस दिलं, एक 1 मंथ बिफोर त्यांना नोटीस द्यावं लागतं, तो नियमच आहे त्या नियमाप्रमाणे. आणि एखादी गोष्ट घडली तर निश्चित त्यावर आपण कारवाई करू. पण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जे कामगार कामाला लागतात तो कॉन्ट्रॅक्टचा बेस असतो की त्याला कोणाला ठेवायचं आणि कोणाला काढायचं. कंपनी रिक्वायरमेंट देते की एवढ्या लोकांना आम्हाला ह्या कॅटेगरीच्या लोकांना काम होऊ द्या, आणि त्यामध्ये जर कॉन्ट्रॅक्टला वाटलं की हा काम बरोबर करत नसेल किंवा त्याची अटेंडन्स व्यवस्थित नसेल, काय नसेल, तर तो कॉन्ट्रॅक्टचा अधिकार आहे. त्यामुळं कॉन्ट्रॅक्टनं जर असे काढले, कामगार काढले, पण तरीही आपण कॉन्ट्रॅक्टला काढल्यानंतर त्याला परफेक्ट रिझन असलं पाहिजे आणि त्यामध्ये तथ्य असले पाहिजे. त्यांनाही आपण आदेश देऊ की जर एखाद्या कामगाराला काढायचं असेल तर आपण बिफोर नोटीस आपण द्यावी, एवढंच मी आपल्याला सांगतो. बाकीचे 2 प्रश्न आहेत त्याच्या लक्षवेधी आणि त्याचे प्रश्न उत्तर आहेत. मध्यंतरी आता नाशिकमध्ये झालेला ॲक्सिडेंट असेल किंवा बाकीच्या आणखी एक सांगितला प्रश्न कुठला, अर्धा वेळ कामगारचा, तो कामगार कल्याण मंडळाचा प्रश्न येतो, त्यामुळं तोही विचार दिला आहे. आणि जेव्हा ॲक्सिडेंट झाला त्याबद्दल बरेच स्क्रुटनी झाले, अजून त्याचं संशोधन चालू आहे, संशोधनाच्या टीम आलेल्या आहेत, त्या संशोधन टीममधून जे काय घडेल आणि जो दोषी असेल त्यावर कारवाई केली जाईल.
कामगाराला काढल्या जातं, तुम्ही पाहताय मी पाहतोय. कंत्राटी कामगार म्हणजे आखरी कंत्राटी कामगार जरी असला तर तो मूळ कंपनीचा आहे, कंपनीने तो कंत्राटी ठेकेदार ठेवला आहे, हे का विसरता तुम्ही? या कायद्यामध्ये दुरुस्त केल्याशिवाय कामगार जगूच शकत नाही. मनात आलं तेवढं कंपनी काढतं. आणि मग याच्यासाठी तुम्ही नवीन कायदा काही दुरुस्ती आणणार का, त्याबाबत काही कायदा करणार का, ते स्पष्ट सांगा ना तुम्ही.
निश्चितच चांगली सूचना आहे. जर असं कामगारांचा जर काय प्रॉब्लेम होत असेल तर निश्चितच आपण त्यावर एक बिल आणून त्यावर कानून तयार करू आपण की कॉन्ट्रॅक्टलाही आपल्याला त्या माध्यमात आपल्याला घेता येईल आणि त्या पद्धतीनं कामगारांना आपल्याला संरक्षण देता येईल.
अत्यंत सकारात्मक आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी 1970चा कायदा अंमलबजावणी करण्याबद्दल सगळ्या डिपार्टमेंटला सूचना देण्याबद्दल जी काही भूमिका घेतली आणि त्याचा अहवाल ते देतील. ज्या कंपन्या चुकीचं काम करतील त्यांना ब्लॅकलिस्टेड करण्याबद्दलचा सुद्धा त्यांनी आदेश दिला, त्याच्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानतो. दोन प्रश्न या अनुषंगानं जे सन्मान्य बच्चू भाऊंनी सुद्धा विचारले, कंत्राटी कामगारांचं काम ज्याला दिलं जातंय तो अक्षरशः वेठबिगारासारखा त्यांना वापरतोय. माझ्याकडे MSCB जे काही डिपार्टमेंट मगाशी तुम्हाला मी सांगितलं ग्लोबल, त्या MSCBतल्या ग्लोबलमध्ये ज्या पद्धतीने MSCBतल्या कंपनीला कंत्राटी कामगार चुकत असेल तर त्या डिपार्टमेंटच्या डेप्युटी इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, इंजिनियरचा तरी किमान रिपोर्ट घ्यायला पाहिजे.
प्रश्न प्रश्न आबिटकर प्रश्नावर या, प्रश्नावर या.
मला वाटते म्हणून मला काढायचं, ही जी काय हुकुमशाही पद्धत आहे ती बंद झाली पाहिजे. त्याबद्दलच्या सूचना आपण देण्याबद्दल कायदा कराल काय? प्रश्न क्रमांक 1. आणि सरकारच्या जावई असणाऱ्या ह्या 9 संस्था, ज्या सरकारच्या जावई असणाऱ्या 9 संस्थांना सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम विरोध, सगळ्या आमच्या तरुणांनी विरोध केला आणि त्यानंतर त्यांना आपण रद्द केलं, तरी सुद्धा 9 महिने ठेवून यांना जिवंत ठेवलंय. त्याला तात्काळ रद्द करून त्यांचं कामकाज संपवून सगळ्या लोकांना खुल्या पद्धतीने त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये येण्यासाठी संधी देण्याबद्दलचा 9 महिने जे काही काम वाढवून दिले ते थांबवण्याबद्दलचा तात्काळ आज आदेश कराल काय?
अध्यक्ष महोदय, पहिला विषय होता की असा काही नियम कानून आपण आणाल का जेणेकरून कामगाराला संरक्षण मिळेल, सेशन फॉर ॲक्शन. दुसरा मुद्दा मांडला त्यांनी की जे नऊ एजन्स्या नेमल्या गेल्या, त्या 9 एजन्स्या नेमल्यानंतर ज्या आपण त्यांना बंद केलं आणि बंद केल्यानंतर त्यांना 9 महिने एक्शन दिलं, कारण ज्या ठिकाणी काम चाललेलं आहे ती लोक कामं करतायत अजून, त्यामुळे ताबडतोब काढल्यानंतर निश्चितच कामावर परिणाम होईल, पण तेही आम्ही विचार दिला नाही. ताबडतोब आम्हाला म्हणजे 9 महिन्याचाच कालावधी आहे. 9 महिन्यानंतर आम्ही तो ज्यामध्येच लिहिलेलं आहे की 9 महिन्यानंतर आपापल्या डिपार्टमेंटने आपापले टेंडर्स करावेत आणि आपापल्या टेंडरप्रमाणे त्यांनी आपापले कर्मचारी आपले भरावे, स्टाफ भरावा, असे आपण आदेश त्या GR मध्येच केलेले आहेत.
लक्षवेधी क्रमांक.